नमस्कार, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत 29/11/2024 रोजी निर्गमित झाले 3 महत्त्वपूर्ण शासन निर्णय. चला तर पाहूया अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी, कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 29 नोव्हेंबर 2024 रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार अतिप्रदान रकमेच्या वसुलीबाबत जबाबदारी निश्चित करणे, वेतन अनुदान वितरित करणे तसेच राज्यातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या मानधन आणि प्रोत्साहन भत्त्यामध्ये वाढ करून अदा करणे संदर्भात शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहे. कर्मचाऱ्यांकडून वचनपत्र न घेतल्यामुळे अतिप्रदान रकमेच्या वसुलीबाबत जबाबदारी निश्चित करण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहे. सदर निर्णयानुसार आता वित्त विभाग परिपत्रकातील सूचनांप्रमाणे सर्व कर्मचाऱ्यांची सदरचे परिपत्रक निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून 3 महिन्यांच्या आतमध्ये वचनपत्र भरून घेणे आवश्यक असणार आहे. ज्या कर्मचाऱ्यांनी सदरचे वचनपत्र भरून दिले नाही त्यांचे विहित कालावधीनंतरचे वेतन रोखण्याची कार्यवाही अधिकाऱ्यांनी करावी असे आता परिपत्रकात नमूद करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर सर्व कार्यालय प्रमुखांनी कुठल्याही कर्मचाऱ्यांची नव्याने वेतन निश्चिती करताना किंवा वेतन निश्चिती सुधारित करताना ती अचूक होईल याची दक्षता घेण्याचे सूचित करण्यात आलेले आहे. तर चुकीची वेतन निश्चिती केल्याने तसेच अतिप्रदान रक्कम वसूल न झाल्यास सदर बाबतीत चुकीची वेतन निश्चिती करणाऱ्या कर्मचाऱ्यांकडून अतिप्रदानाची रक्कम वसूल करण्यात यावी असेही नमूद करण्यात आलेले आहे. याशिवाय चुकीच्या वेतन निश्चितीमुळे अतिप्रदान झाल्याची बाब निदर्शनास आल्यास त्याची जबाबदारी आता वेतन निश्चितीबाबत कार्यवाही करणाऱ्या संबंधित कर्मचाऱ्यांवर निश्चित करण्यात यावे असेही आता परिपत्रकात नमूद करण्यात आलेले आहे.